नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील बोरगाव अर्ज येथील गाडेकर वस्तीवरील जिल्हा परिषद शाळेची व्यवस्थापना समितीची निवड मंगळवार रोजी संपन्न झाली. शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी सलग दुसऱ्यांदा पंढरीनाथ खरात यांची सर्व पालकांच्या उपस्थितीमध्ये बिनविरोध निवड करण्यात आली. मंगळवार रोजी शाळेमध्ये पालक सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी अध्यक्षपदाची बिनविरोध निवड करण्यात आली असून पंढरीनाथ खरात यांच्या नावाला सर्व पालकांनी सहमती दर्शवली आहे. तसेच उपाध्यक्षपदी भाग्यश्री विनोद बिरारे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी पालक विनायक तुपे, विनोद बिरारे, आजीनाथ सुस्ते, परमेश्वर खरात, आजीनाथ खरात, कांताबाई खरात, कालिंदाबाई खरात, निर्गुणा मेटे, दिलीप साळवे आदी पालक उपस्थित होते. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्री तारगे आणि सहशिक्षिका वंदना तोडकर यांची उपस्थिती होती. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.